सध्या सोशल मीडियावरती असा एक व्हिडिओ व्हायरल होतोय जो पाहून तुम्हाला कदाचित वाटेल की माणुसकी संपुष्टात आलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये नक्की काय होतं ते पुढे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच अपडेटसाठी. आजकाल माणसाची परिस्थिती खूप बदलून गेलेली आहे. माणूस कोणी कोणाचा विचार करत नाही, तर भविष्यात हे खूपच अवघड होणार अशा नेटकऱ्यांच्या कमेंट्स आलेल्या आहेत. अगदी माणसाच्या जवळ माणूस मरून पडला तरी तो त्याचा विचार करणार नाही अशा अनेक बऱ्याचशा नेटकऱ्यांच्या कमेंट्स आलेल्या आहेत. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक महिला आपला फळांचा गाडा घेऊन फळं विकण्यासाठी चालली होती, परंतु चढावरती तिला अडचण आल्यानंतर एकही व्यक्ती तिच्या मदतीला धावून गेलेला दिसत नाही. त्यानंतर छोट्या दोन मुलांनी त्या महिलेची मदत केलेली तुम्हाला इथं बघायला मिळेल. तेव्हा त्या दोन छोट्या मुलांचे कौतुक नेटकऱ्यांनी केलेले आहे. जे मोठ्या माणसांना जमत नाही ते छोट्यांनी करून दाखवलेले आहे असे अनेक कमेंट्स नेटकऱ्यांचे येऊ लागलेले आहेत.